एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, आपल्या रिअर टायरमध्ये सतरा पंक्चर निघाले. ही माझी पहिली एंजल आहे. बट मला इथे जास्त लोड येऊन द्यायचा नाही, कारण इन फ्युचर आपल्या मोठमोठ्या राईड देखील करायच्या आहेत. तर तितकं इमोशन, तितकं रिलेशन याच्यात आणि तुमच्यात हे झालंच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर बऱ्याच दिवसानंतर आपण असं फेस टू फेस बोलतोय. त्याचं कारण असं की मी, मला वाटतं की एक या दीड महिन्यापूर्वी माझा काहीतरी व्हिडिओ आला असेल आणि then त्यानंतर मी हा आता व्हिडिओ अपलोड करतोय. त्याचं एक कारण देखील आहे आणि जेन्युइन कारण आहे. तर त्याचं कारण असं की मला जास्त वेळ असा एडिटला बसता येत नव्हतं किंवा जास्त वेळ मी बसू शकत नव्हतो चेअरवरती. त्यामुळे मी या फॉर्मॅटमधले व्हिडिओ खूपच कमी केलेले, म्हणजे ऑलमोस्ट बंद केले असं देखील तुम्ही म्हणू शकता. बट त्या व्यतिरिक्त जर म्हणायला गेला तर मी रील अपलोड केल्या, मी मिनी व्लॉग अपलोड केले यूट्यूबवरती आणि ते तुम्ही बघितले देखील. छान असा रिस्पॉन्स तुमचा मला त्या व्हिडिओजवरती आलेला आहे. आणि आता हा व्हिडिओ करायचं कारण असं की मागे मी एक रील अपलोड केली होती, जी माझी शेवटची रील आहे ह्या व्हिडिओ यायच्या आधीची. तर त्या रीलमध्ये असं मी बोललो होतो की लवकरच आपण बाईक राईड देखील स्टार्ट करू. <coughs> पण त्या लवकर शब्दाला काही लोकांनी असं समजलं की लवकर म्हणजे आत्ता लगेच. तर काय आत्ता लगेच मला त्या बाईक राईड करणं पॉसिबल नाही आहे, कारण माझं जे हे बोन आहे जे कट केलं होतं ऑपरेशनसाठी, तर ते अजून प्रॉपरली हील नाही झालेलं आहे. जरी मी आता बाहेरून फिट अँड फाईन दिसत असलो तरी मला माहीत आहे की मी अजून आतमधून रिकवर होतोय आणि त्याला मे बी अजून थोडासा वेळ, अजून थोडासा काळ, काही महिने लागू शकतात. आणि तो वेळ प्रॉपर मी घ्यायचं ठरवलं आहे, कारण असं नाही की मी आता काही गडबडीत बाईक काढून एखादी राईड करून येऊ, करूही शकतो, बट मला इथे जास्त लोड येऊन द्यायचा नाही, कारण इन फ्युचर आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, बऱ्याच मोठमोठ्या राईड देखील करायच्या आहेत. आणि त्यामुळेच सध्या थोडासा ब्रेक घेऊन जेव्हा मी प्रॉपरली बरा होईन त्यावेळेस बाईक काढून छान अशी बाईक राईड आपण करू आणि ते सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या Shrees Angel चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. माझ्या व्लॉग करण्यामुळे मनूची झोप डिस्टर्ब झाली. Sorry Manuli, sorry sorry sorry. झोप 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 झोप. तर आता विषय जर बाईक राईडचा निघालेला आहे तर एंजलची तुमची ओळख करून देणं देखील गरजेचं आहे. I know की बऱ्याच लोकांना, ऑलमोस्ट बऱ्याच लोकांना माहीत आहे की एंजल कोण आहे, पण या सगळ्या फेजमध्ये, आत्ताच्या फेजमध्ये जी नवीन लोक आपल्यासोबत जोडली गेले आहेत त्यांना देखील एंजलची ओळख असणं गरजेचं आहे ना. सो खास त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या दोन्ही एंजल तुम्हाला दाखवणार आहे. आहा <laughs> फाटी. तर ही आहे आपली एंजल आणि ही आहे आपली एंजल टू पॉईंट ओ.
तर बऱ्याच लोकांना एक प्रश्न नेहमी पडतो की यार तुझ्या चॅनलचं नाव Shrees Angel हे असं कसं आहे, किती अवघड आहे. बऱ्याच लोकांना तर ते नाव प्रॉपरली घेतासुद्धा येत नाही आणि त्या पाठची देखील एक स्टोरी आहे, ती थोडक्यात आज मी तुम्हाला सांगतो. मे बी माहीत असणार आहे बऱ्याच लोकांना, बट तरी देखील जसं मी तुम्हाला बोललो की या प्रोसेसमध्ये जी कोणी नवीन लोकं जोडली गेले आहेत हे त्यांच्यासाठी असणार आहे. तर माझं नाव आहे श्री आणि माझ्या या दोन्ही बाईकचं नाव आहे एंजल. ही जी बाईक आहे यावरती आपला आपण चॅनल स्टार्ट केला होता, ही माझी पहिली एंजल आहे आणि then त्यानंतर अपग्रेड म्हणून आपण ही dominor घेतली आणि हिचं नाव मी Shrees Angel two point O असं ठेवलं होतं. तर कसं होतं ना गाईज, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला, एखाद्या वस्तूला जेव्हा नाव देतो त्यासोबत आपण इमोशनली अटॅच होऊन जातो आणि बाईक एक अशी गोष्ट आहे ना ज्यासोबत मी बोलतो की तुम्हाला इमोशनली अटॅच झालंच पाहिजे. त्याचं कारण असं, या मशीनवरती ब्लाइंडली ट्रस्ट ठेवून हजारो लाखो किलोमीटरचा प्रवास करतो तर तितकं इमोशन, तितकं रिलेशन याच्यात आणि तुमच्यात हे झालंच पाहिजे, तेव्हा कुठे तो प्रवास सुखाचा होतो. तर गाईज, कशा वाटल्या तुम्हाला आपल्या या दोन्ही एंजल्स? तुम्ही देखील तुमच्या बाईकचं असं काही नाव ठेवलं असेल तर एकदा मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा, मला देखील ते वाचायला खूप छान वाटेल. तर आता कसं आहे ना, काही महिन्यानंतर आपल्याला बाईक राईड ह्या चालू करायच्याच आहेत, बट त्याच्या आधी बाईकची काही काम आहेत ते देखील आपल्याला करून घ्यायचे आहेत. सो इन फ्युचर काही दिवसानंतर आपण ती हळूहळू हळूहळू कामं करूच. बट चला आज आलोच आहे, एंजल तुम्हाला दाखवलीच आहे, तर तिची छोटी मोठी जी काही कामं करायची ती देखील तुम्हाला थोडक्यात मी सांगतो, जेणेकरून आपल्याला जर का बाईक राईड करायची असेल तर आपण ती स्ट्रेस फ्री करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मला ही विंडशील्ड चेंज करायचं आहे, कारण बरेच वर्ष झाले आहे विंडशील्डला. तुम्ही जर बारकाईने जर बघाल तर इथे बघा क्रॅक गेलेत छोटे छोटे छोटे, तर ते उन्हामुळे झालेलं आहे. मला ते बघायला ॲक्च्युली बरोबर नाही वाटत आहे, ते मला चेंज करायचं आहे. त्यासोबत जर बघाल तर हे हॅझार्ड लाईटचं स्विच आहे, हे देखील मला चेंज करायचं आहे, कारण खूप जुनं झालं आहे, कधी कधी बटन वर्क पण नाही करत आहे. सो हे महत्त्वाचं मला चेंज करायचं आहे. फॉगलाईट ज्या आपण पहिल्यांदा लावलेल्या होत्या त्या फॉगलाईट खराब झाल्या, मी त्या काढून ठेवल्या, कारण बंदच होत्या आणि त्यामुळे व्हायब्रेशन देखील बाईकमध्ये थोडं होत होतं त्याच्या फिटिंग्समुळे. सो मी त्यांना काढून ठेवलेलं आहे. त्या लाईट्सनंतर माझी जी सीट आहे, सीट ही दत्ताभाऊंची आहे, त्यांनी आपल्याला दिले. सो हिचं देखील सीट कवर फाटलेलं आहे. सो इथे याला प्रॉपर आणि चांगल्या क्वालिटीचं सीट कवर दोघांना आपल्याला टाकायचं आहे. आता मेन आणि महत्त्वाचं काम ते आहे आपल्या बाईकमध्ये, ते म्हणजे की मला पाठचा आणि पुढचा टायर चेंज करायचा आहे. तर असं नाही की टायर माझा खराब झालेला आहे, माझ्यासोबत एक स्कॅम झाला मी म्हणू शकतो. मी एकदा इथून पुण्याला चाललो होतो, तर ऑन the way टायर पंक्चर झाला आणि अर्ली मॉर्निंग मी निघालो होतो. टायर पंक्चर झाला म्हणून मी पंक्चरवाल्याला दाखवलं, तर तिथे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, आपल्या रिअर टायरमध्ये सतरा पंक्चर निघाले. आणि तेव्हा पंक्चर काढल्या वाचून माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता, त्यामुळे मला ते पंक्चर्स काढावे लागले. आणि आता त्या पंक्चरवाल्या टायरवरती राईड तर मी अजिबात नाही करणार आहे, कारण ती रिस्क नाही घेणार आहे. सो या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्या करून मग आपली इन फ्युचर जी राईड होणार आहे त्यासाठी आपल्याला ही एंजल रेडी करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुठेही जरी जायचं असलं तरी आपण स्ट्रेस फ्री जाऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आतापर्यंत कसं व्हायचं ना की राईडला तर जायचा प्रश्नच नाही, त्यामुळे राईडचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत नव्हते. त्याचसोबत लाईफस्टाईल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती येत नव्हते. पण जर का तुम्हाला लाईफस्टाईल व्हिडिओ आवडत असतील तर मी नक्कीच ॲटलिस्ट राईडचे नाही तर लाईफस्टाईल व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न नक्की करेन. आता जस जसा जस जसा मी रिकवर होतोय ना तस तसे तस तसे मी हळूहळू हळूहळू लाईफस्टाईल व्हिडिओ थोडेसे अपलोड करत जाईन, बट जर तुम्हाला आवडत असतील तर. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.